ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विनोद कोराणे यांच्या मार्गदर्शनाखाली 300 वस्तूचे किट्स मराठवाड्याकडे रवाना. मराठवाड्यातील पूरग्रस्त बांधवांसाठी तारदाळ, खोतवाडी, कोरोची व इचलकरंजी परिसरातील नागरिकांनी सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवत विनोद कोराणे यांच्या आव्हानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
हातकणंगले तालुक्यातील गीताई बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष श्री विनोद कोराणे यांच्या माध्यमातून जीवनावश्यक वस्तूंचे तब्बल 300 किट्स तयार करण्यात आले आहेत. या किट्समध्ये पूरग्रस्तांना तातडीने आवश्यक ठरणाऱ्या वस्तूंचा समावेश करण्यात आला आहे. शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजता या मदत सामुग्रीचे सज्ज गाड्यांना गीताई प्ले स्कूल खोतवाडी येथून पूरग्रस्त भागाकडे रवाना करण्यात आले. यावेळी मदत कार्याचे पूजन आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते पार पडले. शाहू फुले आंबेडकरांचा वारसा जपणारे आपण कोल्हापूरकर संकट काळात एकजुटीने उभे राहतो, हे या उपक्रमातून सिद्ध झाले, असं मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलं. स्थानिक नागरिकांच्या सक्रिय सहभागामुळे या उपक्रमाला मोठे यश मिळालं असून पूरग्रस्त बांधवांना दिलासा मिळणार असल्याचे मत गीताई बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विनोद कोराणे यांनी व्यक्त केलं. सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून घेतलेला हा उपक्रम सर्वांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. यावेळी माजी आमदार सुरेश हळवणकर, प्रसाद खोबरे, अंजना शिंदे, विशाल कुंभार, भीमराव बन्ने, प्रभाकर मांडे, योगेश डफळे, अर्जुन माने, अनिल कुंभार, सुनील सांगले, विश्वनाथ मांजरे, दत्ता तेलवे, सुनील पाटील, योगेश पाटील, दगडू खोचरे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.